हॅलो, मी रोहिणी. आज मला वाटतं तिसरा चौथा हा व्हिडिओ असेल आपला नवीन वर्षामधला. तर मला असं वाटलं की ह्या वर्षाची सुरुवात आपण छान छान म्हणजे सावित्रीबाई फुले, जिजाऊ आणि नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची अशा छान छान व्हिडिओनी केली. तर आता एक कवितांचा व्हिडिओ होऊनच जाऊ दे तर. ठीक आहे, चला तर मग आपण सुरुवात करूया आपल्या कवितांना. आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा हा रिस्पॉन्स मला फार उत्साह देतो. मला नवीन नवीन गोष्टी सुचतात आणि मग मी त्या तुमच्यासमोर मांडते. डे टू डे लाईफमध्ये आपण कसं राहता येईल आपल्याला. बघा, हे जीवन खूप धावपळीचं झालंय आता, आपल्याला जराही विश्रांती नाही आहे. आणि हे व्हिडिओ मला टाकण्याचा एकच उद्देश की हे तुम्हाला मी बघा, हे व्हिडिओ शेअर करण्याचं एक कारण महत्त्वाचं असं आहे की मी आत्तापर्यंत माझ्या या या वयाच्या टप्प्याला जे जे अनुभव मला आले ते काही मी तुम्हाला माझ्या मांडणीने शेअर करते, तुमच्यासोबत ते मी सांगते तुम्हाला, म्हणजे जेणेकरून कुठल्या तरी माझ्या एका टप्प्यावरच्या अनुभवावरनं तुम्हाला काहीतरी त्यातनं शिकायला किंवा तुम्हाला काहीतरी उपयोग होईल त्याचा. कधी कधी आपलं असं होतं ना की बघा, आपण खूप शिक्षण झालं, सर्व गोष्टी सुरू आहेत, आपला रोजचा अनुभव आहे, पण कुठल्या तरी एका क्षणाला कुठली तरी एक गोष्ट आपल्याला आठवतच नाही किंवा ती आपल्याला संकटातनं किंवा त्या त्या गोष्टीतनं बाहेर पडायला ती आपल्या डोळ्यासमोर असते, पण आपल्याला ते क्लिकच होत नसतं. आणि कोणीतरी एखादं वाक्य म्हटलं किंवा टी व्हीवर एखादं गाणं सुद्धा जरी लागलं ना तरी आपल्याला पटकन ते उत्तर तिथे सापडतं. माझा व्हिडिओ बनवण्याचा हाच एक उद्देश होता महत्वाचा, की माझ्या ज्या काही गोष्टी आहेत, माझ्यासोबत ज्या काही कविता आहेत, म्हणजे आनंदाचे क्षण आहेत किंवा काही लाईफमध्ये घडलेले प्रसंग आहेत, याच्यानुसार हे मी तुम्हाला जे शेअर करते त्यातनं जर तुम्हाला काही कुठे कुठल्या टप्प्यावर मदत होत असेल, आनंद वाटत असेल, हसू येत असेल, तर हे माझंच एक पुण्यकर्म मी समजेन. आणि तुमच्यासोबत ती माहिती शेअर करताना मला अजून उत्साह येण्यासाठी तुमचा हा प्रतिसाद असाच कायम असेल असंच मला म्हणजे नेहमी वाटत असतं. ठीक आहे, पहिली कविता सादर करते. आवरले स्वतःला अन सावरून बसले, कधी नव्हते बोलत जरी मी आज का मग हसले. भाव मनातले जपता जपता मन का हरवत गेले, आज नाही तर मग कधी बोलायचे ते विसरूनच गेले. तुझ्या आणि माझ्या भेटीगाठी, तुझ्या आणि माझ्या भेटीगाठी जणू इंद्रधनू आकाशातले, नभी दिसताच आकार घेती मग स्पर्शातले ते चंद्र आणि तारे.
कातर वेळी मनी काहूर उठे, कातर वेळी मनी काहूर उठे, तुझ्या भेटीसाठी मन धावत सुटे. तू न येताच येई निरोप मागे, कावरे बावरे मग ते एकांतात मिटे. बोलले तुझ्याशी नि घेतला मग श्वास, बोलले तुझ्याशी नि घेतला मग श्वास, स्पर्शले तुला आणि मिटवली आस. आज अशी या वेळी, आज अशा या वेळी तू मला एकटे सोडलेस, आज अशा या वेळी तू मला एकटे सोडलेस, सुखी राहा प्रिया तू, मी स्वतःचीच स्वतःशीच बोलले. धन्यवाद. कविता दुसरी सांगते. प्रीत तुझी माझी सख्या नेहमीच अबोल राहिली, सांगून गेली बरंच काही पण ऐकायची राहिली. दूर दूर राहून जेव्हा बंध बाजूला केलेत, मिठीत मग पण दोघांच्या अश्रू विरून गेलेत. नको वाटतो विरह जेव्हा, नको वाटतो विरह जेव्हा, बंधनं सोडावीशी वाटतात, पण अटी त्याच्या ऐकून मग रेशीम बंध मिटतात. <clears throat> बघा, आज ना विरहाच्याच कविता आहेत किंवा त्याने तिला मोकळं सोडलं त्याची कविता आहे. तर मग हे तुम्ही फक्त ऐका आणि त्या कल्पनेत फक्त विरून जा. विरह हा कोणालाच नको हवा असतो, ना तिला ना त्याला. पण कधी कधी तो अनायसे आयुष्यात येऊन जातो आणि त्यावेळी काही कविता अशा सुचतात. नको मला हा विरह प्रिया, प्रीत प्रीत घेऊन ये, येताना तुझ्या श्वासांचा सुवास मला घेऊन ये. कवेत तुझ्या त्या मला जाऊ देत विरून, कवेत तुझ्या त्या मला जाऊ देत विरून, तुझे गरम श्वास मला घेऊ देत पांघरून. न सुटो ही वेडी प्रीत, न सुटो ही वेडी प्रीत आणि जीवघेणी मिठी, केले तुला सर्व तुला अर्पण, केले सर्व तुला अर्पण, मी मग एकटीच. धन्यवाद. वाचलेल्या कविता जर तुम्हाला आवडल्या असतील तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तुम्ही दिलेला प्रतिसाद मला अजून उत्साह देतो नवीन नवीन माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. ठीक आहे.